रामकृष्ण हरी. माझं नाव विठ्ठल भारतकडे, राहणार वाडी कोरील, पंढरपूर. वयाच्या तेरा चौदाव्या वर्षीपासून मी वारी करतो आणि अनवणी करतो. गेले सात वर्ष झालं मी एकही वेळा चप्पल घातली नाही, बारा महिने अठरा काळी. आणि असे काय मला त्याचा चप्पल न घातल्यामुळे मला काही त्याचा त्रास जाणवत नाही किंवा मला त्याचा काही हवा वाटत नाही. कारण का ठेविले अनंती तैसीच राहावे, चित्त असू द्यावे समाधान. जे आपण करतो ते देवासाठी करायचं, कारण आपण जर देवाला विसरलो तर आपल्याला देव विसरू शकत नाही. कारण की आपण जो देवावरती विश्वास ठेवतो ते कारण का जी वैकुंठ सोडून आला तुझं पाशी का न बोलशी भक्तराया, हे वैकुंठ सोडून देव खाली आला, त्यामुळं आपण ह्या देवावरती विश्वास ठेवायचा. आणि पुंडलिकासाठी हा देव उभा राहिलेला आणि त्या देवाचं जे कार्य करतो आपण ते कार्य पुढे चालण्यासाठी हा वारकरी संप्रदाय चालावा. आणि तीनशे चाळीसावा हा तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा, त्यात सहभागी होऊन मी आजही अनवणी चालत आहे. रामकृष्ण हरी. कारण कारण का माझ्या जीवाला त्याचं काहीतरी सुख आणि या वारीचा आनंद म्हणजे वेगळाच असतो, म्हणून वारी चालू केलेली आहे मी.
का का चालू केली पाय अनवाणी?